तर लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता केव्हाही लागण्याची शक्यता असताना mumbai महापालिकेत सुद्धा नगरसेवकांची तारांबळ उडालेली पाहायला मिळते. कारण आठवड्याभरातील गेल्या दोन स्थायी समितीच्या बैठकींमध्ये बाराशे कोटीहून अधिक प्रस्तावांना घाईत मंजुरी देण्यात आली आहे आणि हे प्रस्ताव अवघ्या काही मिनिटात कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आले. आगामी निवडणुकीत श्रेय घेण्यासाठीची स्पर्धा पालिकेतही पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता याच आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या प्रभागातील विकास कामांवर भर देण्यासाठी नगरसेवकांनी सुरुवात केली आहे. लवकरात लवकर विकास काम मंजूर करून घेण्यासाठी नगरसेवकांची सध्या पालिकेत धावपळ सुरू असल्याचे पाहायला मिळते. त्यातच दोन हजार अठरा एकोणीस हे आर्थिक वर्ष देखील संपणार आहे. त्यामुळे निधी वाया जाऊ नये म्हणून विकास स्थायी समितीत घाई गडबडीनं मंजूर केले जात आहे. आठवड्याभरात दोन स्थायी समिती सभा घेण्यात आल्या असून पहिल्या सभेत सातशे कोटींचे ऐंशी प्रस्ताव मंजूर करण्यात आले होते. तर आज झालेल्या स्थायी समितीत पाचशे कोटींचे एकोणसत्तर प्रस्ताव मंजूर करण्यात आले. एकूणच पाहिलं तर या आचारसंहितेच्या गडबडीत कोणत्याही चर्चेविना आणि गदारोळाशिवाय प्रस्ताव मंजूर करण्यात आले. के पश्चिम विभागातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण तेवीस कोटी पंचावन्न लाख, विलेपार्ले शास्त्रीनगर नाला आणि श्रद्धानंद नाल्याचं बांधकाम करणं चोवीस कोटी नव्याण्णव लाख, जगन्नाथ शंकरशेठ उड्डाण पुलाच्या खाली सुशोभीकरण चार कोटी एकोणसाठ लाख, पाण्याची गळती रोखणं सतरा कोटी, भायखळ्यातील पालिका शाळेची दुरुस्ती आठ कोटी चाळीस लाख, सायन पूर्व येथील शाळेची दुरुस्ती चार कोटी सत्तावन्न लाख, प्रभादेवी पालिका शाळेची दुरुस्ती पाच कोटी ब्याऐंशी लाख, आठ पुलांची दुरुस्ती सतरा कोटी, mumbai जिल्हा एड्स नियंत्रण संस्था सात कोटी, कस्तुरबा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान एकतीस कोटी, शहरात जलवाहिन्या बदलणं टाकणं सात कोटी शहात्तर लाख, कूपर रुग्णालयातील वैद्यकीय महाविद्यालयाचे बांधकाम पाच कोटींची तरतूद, शाळांच्या सुरक्षा, स्वच्छता आणि देखभालीसाठी दोनशे बत्तीस कोटी. दुसऱ्या स्थायी समितीतील काही महत्त्वाचे प्रस्ताव. पश्चिम उपनगरातील नाल्यांचा गाळ काढण्याचा प्रस्ताव एकतीस कोटी, mumbai मलनिस्सारण प्रकल्प टप्पा दोनशे तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख, पश्चिम उपनगर रस्त्यांचं डांबरीकरण एकवीस कोटी, महापालिकेच्या माहिती तंत्रज्ञान विभागासाठी तेवीस कोटी पंचाहत्तर लाख, पश्चिम उपनगरातील मोठ्या रस्त्यांची सुधारणा तेहतीस कोटी साठ लाख, मलनिस्सारण वाहनाकरता एक्केचाळीस कोटी शहात्तर लाख. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी स्थायी समितीनं एकूण बाराशेहून अधिक कोटींचे प्रस्ताव मंजूर केले आणि हे प्रस्ताव मंजूर होताना कोणताही गोंधळ न करता आणि चर्चा न करता प्रस्ताव मंजूर केल्यानं सत्ताधारी शिवसेनेला आचारसंहितेआधी प्रस्ताव मंजूर करायची घाई असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
कुठे ना कुठे ठाम असं दिसत आहे की सत्तेमध्ये जे बसलेले आहे shivsena, त्याला यामध्ये काही करायचे नाही असं दिसून येत आहे. त्याचे ठरलेलं आहे, त्याचे shivsena पक्षाचे ते सगळे जे आहे ते प्रायोरिटी ठरलेलं आहे. ते प्रायोरिटीमध्ये कुठे ना कुठे शिक्षणाचे जे शिक्षक आहे त्याला जे अनुदान द्यायचे हे दिसत नाही, हे माझा ठाम आरोप आहे.
दुसरीकडे मात्र सत्ताधारी पक्षानं हा विरोध डावलून लावलाय. आपण मुंबईकरांच्या हिताचे प्रस्ताव मंजूर करत असून ती सत्ताधारी म्हणून आमची जबाबदारी असल्याचं स्थायी समिती अध्यक्षांनी म्हटलंय.
सर्व प्रस्ताव एकमताने पास होत आहेत, मंजूर होत आहेत, हे आपल्याला मी सांगितलेलं आहे. त्यामुळे बोलून दिलं जातं की नाही जातं त्याबद्दल काय तो प्रश्नच येत नाही आहे.
महत्वाचं म्हणजे प्रस्ताव ज्या गतीनं मंजूर केले जात आहेत त्या गतीनं मुंबईतील विकास कामं होतील का हा मात्र प्रश्न आहे. Vinayak Dawrung, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.